मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी सुरू असलेलं आंदोलन सध्या चर्चेत आहे. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी उपोषण सुरू केलं होतं. त्यांच्या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजातील अनेक लोक सोलापूरमधून मुंबईला निघाले आहेत. या आंदोलनात मराठा समाजासोबत मुस्लिम समाजही सहभागी झाला आहे, हे विशेष. सोलापूरमधून मराठा आरक्षणासाठी हजारो मुस्लिम तरुण मुंबईकडे रवाना झाल्याची बातमी आहे. मराठा आणि मुस्लिम समाजाने एकत्र येऊन आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा दिल्याने या आंदोलनाकडे सर्वांचं लक्ष वेधलं आहे.
एक मराठा! जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो! जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो! छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की, हम सब।
जय शिवराय. पहिला तर बेचाळीस वर्षापासून आमचे मराठा बांधव आपल्या हक्काचं आरक्षण मागत आहे, तरी हे नपुसंक सरकार एवढी नालायक आहे. जे सरकार सत्तेमध्ये आली मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर, आता ते मराठा बांधवांना, आमच्या मराठा बांधवांना आरक्षण देत नाही. तरी आम्ही सोलापूर जिल्ह्याचे पूर्ण मुस्लिम समाज मराठा बांधवांच्या पूर्ण ताकदीशी पाठीमागे उभे आहात. अजून कसलाही वारा पाऊस, कसलीही आपत्ती येऊ दे, आम्ही मुंबई गाठणार आणि मुंबईला सोडणार नाही जोपर्यंत मराठा बांधवांना आरक्षण भेटणार नाही. हम सब एक है, हम सब एक है.
बांधव सहभागी झाले.
आता माझ्या मते आमच्यासोबत एक दहा ते बारा आहेत, अजून पाठीमागे आमचे लोक येत आहेत. जसं जसं आमचे म्हणजे आज सकाळपर्यंत बिझनेस वगैरे चालू होते, तसं जसं फ्री होईल तसं जसं लोक जोडत जाणार पुढे.
मुस्लिम बांधव मराठा आरक्षणाच्या लढ्यात पहिल्यापासूनच सोबत आहेत, कारण त्यांना पटलंय की मनोज जरांगे पाटील हे प्रामाणिक नेतृत्व आहे, जातीवादी नेतृत्व नाही आहे. आणि मराठा समाज जर या महाराष्ट्रामध्ये समाधानी असेल तरच बारा बलुतेदार समाजाला समाधान मिळणार आहे. मराठा एक आहे.
सोलापूर शहर व जिल्ह्यातून दोन चाकी, तीन चाकी, चार चाकी, टँकर, पाण्याचे टँकर, अँब्युलन्स आहे, ट्रॅक्टर आहे, पिकअप आहे, आयशर आहे, सगळ्या गाड्या भरून आम्ही मुंबईच्या दिशेने चाललोय. अरे किती वर्ष झालं एवढे मोठमोठे प्रस्थापित नेते झोपलेत काय? दीपक केदार सारखा भीम सैनिक, सचिन भाऊ खरात सारखा भीम सैनिक, आमचा मतीनभाई बाबांसारखा भीम सैनिक, हे सगळे मुस्लिम बांधव, हे सगळे दलित बांधव, यांना आमची भावना कळते, पण या सरकारला कळत नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे पूर्ण ताकदीशी सगळे समाज घेऊन आम्ही मुंबईला जातोय आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत माघारी यायचं का? हे भूमिका आहे, ही जनतेची भूमिका आहे. सरकारला जनतेसमोर झुकावंच लागेल.